Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही अनेक कारणाने गाजत चाललेली आहे, परंतु ह्या ठिकाणच्या मतदाराला नेमकं काय वाटतं, ह्या ठिकाणच्या युवकांना काय वाटतं आणि या ठिकाणच्या कामगारांना काय वाटतं, त्यांचे प्रश्न काय, हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. आणि आज अशाच काही विद्यार्थ्यांसोबत आपण चर्चा करणार आहोत. त्यांना काय वाटतं, त्यांच्या मनामध्ये काय आहे नगरविषयी, ते आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी अनेक विद्यार्थी मी या ठिकाणी आलेलो आहोत, त्या ठिकाणी आहेत, त्यांच्यासंग मी चर्चा करणार आहे आणि त्यांना विचारणार आहे की आपल्याला नगरमध्ये जे आता निवडणूक आलेली आहे, दक्षिण लोकसभा मतदारसंघ आहे, कसा उमेदवार पाहिजे?
ॲक्च्युली नगरमध्ये हा नगर महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जिल्हा आहे. त्यासारखे नगरमध्ये काम पण चांगले आणि मोठे झाले पाहिजे. जसे काम झालेले आहेत तसे ते अजून म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांसाठी जर बघितलं गेलं तर मी इंजिनियर आहे, तर पाहिजे तसा रोजगार नगरमध्ये भेटत नाही. त्यामुळे प्रत्येकजण हा पुणे, मुंबई चांगल्या अशा शहराकडे धावतो. पण घरापासून मग ते रिलेशन तुटतं, प्रत्येक वेळेस तिकडं जाणं येणं जाणं येण्यात टाईम. हेच जर रोजगारची संधी नगर एम आय डी सीमध्ये उपलब्ध झाली तर शक्यतो कोणी बाहेर जाणार नाही. आणि नगरमध्ये कमीत कमी पाच सहा इंजिनिअरिंग कॉलेज आहे, म्हणजे दरवर्षी हजारो इंजिनियर बाहेर पडतात. आणि हजारो इंजिनियरमधले
नगरमध्ये किती जण राहणार?
<laughs> नाही इंजिनियर जरी साठ साठची इंटेक धरली गेली तरी कमीत कमी पाचशे हजार इंजिनियर दरवर्षी जे बाहेर पडतात जॉब कारण ते पुण्यात जातात. तेच जर जॉबची संधी जर नगर एम I D सीत उपलब्ध झाली तर हे विद्यार्थी बाहेर जाणार नाही.
निश्चितच अतिशय महत्त्वाचा असा मुद्दा मांडला की बेरोजगारी वाढत चाललेली आहे. इंजिनियर कॉलेज नगरमध्ये आहे, परंतु या ठिकाणचे जे इंजिनियर तयार होतात, जे विद्यार्थी तयार होतात ते बाहेर नोकरीसाठी जातात. अनेक विद्यार्थी आपल्यासोबत आहे, अनेक नागरिक आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करू. तुमचे काय प्रश्न आहेत?
अ, सर मला वाटतं की आज आपण पाहतो की रस्त्याचे रस्त्याचे किती आ- आज हाल आहेत आपल्या नगर शहरामध्ये. जर पाहिलं की आज आपल्या शहरामध्ये ए एम टीसारखी बस पण उपलब्ध नाही आहे, तर त्यासाठी जर खूप महिला आहेत, काही स्कूलच्या लेडीज गर्ल आहेत की त्यांना सुविधा होत नाही. सपोज आपण जर पाहिलं तर माळीवाडा ते विखे पाटील तर आपलं पहिले प बस उपलब्ध होती पहा. तर आज आज जर काय आहे तर आज इश्यू होतो की अ, काही मुलींना अ, प्रवासासाठी पण प्रॉब्लेम होतो. आणि रस्ता जर पाहिलं आपल्या गाव जर आपलं पाहिलं मार्केट तर खूप मोठं मार्केट आहे, तर तिकडे जर पब्लिक सॅनिटरी वॉश जर असेल तर आणखी बेटर असेल. आणि रस्ते वाहतुकाकडे आणखी लक्ष द्यावे. आणि आम्ही अशाच उमेदवारांना वोट देऊ की जो प पहिलं महिलांना आरक्षण चांग चांग चांगल्या पद्धतीने आणि एम्प्लॉयमेंट आणि काढणे, तरी अशा उमेदवारांना आम्ही वोट देऊ.
निश्चितच याच नगर जिल्ह्यातून पहिली बस सेवा सुरू झाली होती आणि आज जर का आपण विचार केला तर ए एम टी सारखी बस सेवा गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी बंद आहे. ही शोकांतिका आहे. या ठिकाणी अनेक जण आहे, आपण प्रत्येकाचे मत या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपल्याला काय वाटतंय?
अ, म्हणायचं गेलं तसं तर अहमदनगर पुण्यापेक्षा फक्त एकशे वीस किलोमीटरवर आहे, पण तरीही तुम्ही डेव्हलपमेंटचा स्कोप किती आहे ते तुम्ही स्वतः बघू शकता. सो ह्या वेळेस पॉलिटिक्स बाजूला ठेवून डेव्हलपमेंटचा प्रश्न समोर टाकूया आणि जे नगरला सुधारायचं, नगरला डेव्हलप करायचं आपल्या हातात घेतील त्यांनाच आपण निवडून आणूया.
निश्चित. आपल्याला काय वाटतं?
उमेदवार कोणताच पक्ष असताना तर डेव्हलपमेंटचा मुद्दा त्यांनी घेतला पाहिजे. आता आपण नगरचा पुण्याचा विचार केला तर आपल्याला पुण्याला जायचं म्हणलं तर आपल्याला रेल्वे अवेलेबल नाही, आपल्याला दौंडला जावं लागतं, दौंडवरून पुण्याला जावं लागतं. हीच जर रेल्वे सुविधा जर आपल्याला डायरेक्ट पुणा टू नगर असेल तर खूप रोजगार अवेलेबल होईल, औद्योगिक संधी उपलब्ध होतील. आणि आपण पाहिलं ते आज औरंगाबाद म्हणा तुम्ही, सुपा एम I D C सगळ्या कंपन्या तिकडे जातात, नगरमध्ये कंपन्या येत नाहीत आज. कारण की नगरमधले हे पॉलिसी म्हणा, काही कंपन्याचे रिलेटेड पॉलिसी ही मदत करत नाहीत राजकारणी कोणत्याही व्यवसायासाठी वगैरे, हे सगळं बदललं पाहिजे. तसंच पर्यटनाचं म्हटलं, शिर्डी आहे इथं, शिर्डी आपलं शनी शिंगणापूर आहे, चांदबीबी महाल आहे, टँक म्युझियम आहे, हे खूप प्रसिद्ध आहे इथं, पण हे माहीत नाही इथं. ह्याची पब्लिसिटी झाली पाहिजे आणि ह्याच्यातून ही पब्लिसिटी झाली तर पर्यटन व्यवसाय इथं उदय असेल नवीन आणि रोजगार उपलब्ध होईल. शिक्षणाच्या बाबतीत बी अनेक प्रॉब्लेम येतं, जो हे प्रॉब्लेम आहे आणि डेव्हलपमेंटचा मुद्दा घेऊन मग खरंच हे फक्त इलेक्शन पुरतं हे मुद्दे असे मांडून उभं न करता याचा खरंच इम्प्लिमेंटेशन करेल त्यालाच आपण मतदान करणार आम्ही.
भावी खासदारांना ऐकतात आहे ना की लोकांना एकमेकांवरची टीका नाही ऐकायची, तुमचं विजन काय, तुम्ही विकासाची कामं काय करणार हे लोकांना ऐकायला ऐक आवडणार आहे. परंतु लोक आजही सांगतात उमेदवार कोणताही असो, कोणत्याही पक्षाचा असो, त्यांना काही घेणं देणं नाही, जो विकासाचा बोलेल त्याच्या पाठीशी हे तरुण राहणार आहेत. या ठिकाणी काही लेडीजसुद्धा आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करू. ताई, काय एकंदरीत अडचणी येतात
अ, मी तर पहिला मुद्दा हाच मांडेल की जेव्हा महिलांचा कुठे प्रश्न येतो तर त्यावेळी आपण बघतो की महिलांसाठी जसं आपण बघता एम I D C एरियामध्ये सर्व कंपन्या बंद पडल्या आहेत, तर महिलांना जॉबच्या अपॉर्च्युनिटीज भेटत नाहीत. त्याचबरोबर महिलांचा विकास होईल किंवा ते गृह उद्योग सुरू करतील अशा काही अपॉर्च्युनिटीज नगरमध्ये राहिलेल्या नाही आहेत. दुसरा मुद्दा हा सांगेल मी की अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी जसं शाळा कॉलेजामध्ये शिकतात, त्यानंतर त्यांना जॉब अपॉर्च्युनिटीज उपलब्ध होत नाही, मग त्यामुळे त्यांना शहराबाहेर जाऊन जॉब करण्याची वेळ येते. मग घरापासून दूर राहणं असेल किंवा बाकीचे जे प्रॉब्लेम्स असतील ते देखील त्यांना फेस करावे लागतात. आणि तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की Ahmednagar जिल्ह्यामध्ये पहिली आपली बस सेवा स्टार्ट झाली, तर त्यानंतर अजूनपर्यंत त्याच्यापुढे आपण पुढची स्टेप घेतलीच नाही आहे की आत्तापर्यंत रेल्वे सेवा असेल किंवा मेट्रो असेल, हे फक्त आपण मुंबई पु पुरतंच ऐकायला येतं आणि ते पण कितपत साध्य होतं हे तर मी सांगू पण शकत नाही. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, कचऱ्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर पाणी प्रश्न असेल, तर अशा सर्व मुद्द्यांना धरून एक विचार करायला हवा की येणारा निवडून येणारा उमेदवार हे सर्व आपले प्रश्न सॉल्व करू शकेल का?
सध्या? सध्या जे उमेदवार उभे आहेत ते या विषयावरती बोलत आहेत का? तुम्ही ऐकले का
ॲक्च्युली बऱ्याचदा असं होतं की आपला Ahmednagar जिल्ह्यामध्ये मिलिटरी एरिया आहे, त्याचबरोबर धर्माला धरून किंवा सैनिकांना धरून जे काही राजकारण केलं जातं किंवा त्यावरती जे भाष्य करून उमेदवारांना किंवा नागरिकांना जे फसवण्याचा प्रयत्न होतो, तर शक्यतो मला वाटतं की त्यांनी प्रश्नांकडे, जनतेच्या समस्यांकडे लक्ष द्यायला हवं. तर ह्या गोष्टींवरती भाषण न करता किंवा आपापसातच भां न भांडत बसता विकासाकडे लक्ष द्यायला हवं.
विकासाच्या मुद्दे? निश्चितच. आपल्याला काय वाटतं?
मला तर असं वाटतं की महाराष्ट्रात ज्याप्रमाणे नगर जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सगळ्यात मोठा मानलेला जातो, त्याचप्रमाणे अनेक डेव्हलपमेंटमध्ये, शिक्षणामध्ये, रोजगार हमीमध्ये असं का वाटत नाही की तो उंचावा? क्षेत्रफळाच्या दृष्टीने जसा मोठा आहे तसाच महाराष्ट्रात त्याचं नाव का नाही जावा शिक्षणावरून, नोकरीवरून, महिलांच्या आरक्षणावरून?
निश्चित आपल्याला काय वाटतं यासाठी?
अ, मला कोणाची म्हणजे बाजू नाही घेऊन बोलायचं आहे, बट जे काही आपण नगरमध्ये पाहत आहोत की अ, वेगवेगळे प्रॉब्लेम्स आपल्याला आजकाल फेस करावे लागतात. प्लस आपल्याकडं पर्यटन स्थळ इतके आहेत, बट ते अजून जगाच्या कुठल्याही म्हणजे एका पुस्तकात पण त्याचा उल्लेख जास्त करत नाही. तर ते आपण पुढे आणलं पाहिजे. आपल्या नगरमधलं जे काही पर्यटन स्थळे आहे, जसं तुम्ही टँक म्युझियम बघता, दमडी मस्जिद आहे, अ, आपलं चांदबिबीचा महाल आहे, ह्या सगळ्या गोष्टींना आपण पुस्तकाच्या पानांवर आणून सगळ्या लोकांना आपण सांगितलं पाहिजे. तर एवढं. आणि कलाक्षेत्र म्हणतो आपल्याला, इथून आपल्याला पुण्याला जावं लागतं, मुंबईला जावं लागतं, पण इथेच जर ते कलाक्षेत्र आपण इथं आणलं आणि आपण त्याला जर उजाळा दिला तर ते बेटर राहील मला.
आपल्या नगर शहरामध्ये, नगर शहर तर हे खूप मोठं आहे पहिली गोष्ट, आणि नगरमध्ये कॉलेजसुद्धा भरपूर आहेत. तर या कॉलेजमध्ये आपल्या नगर जिल्ह्यातले भरपूर पोर मुलं बाहेर न जाता नगरमध्ये पण जास्त मुलं शिक्षण घेतात. पण यांना शिक्षण झाल्यानंतर यांना जॉब भरपूर मुलांना काही काही भेटत नाहीत, तर यांना बाहेर जावं लागतं, त्यांच्या आईवडिलांपासून लांब जावं लागतं. मग त्याच्यामुळं मला तरी असं वाटतं की असं एक सक्षम असा एक उमेदवार आपल्याला असा पाहिजे की पूर्णपणे आपल्या नगर जिल्ह्याला सगळं काही आणू शकतो, वाढवण्यास.
औद्योगिक क्षेत्र वाढवण्यासाठी पुढाकार घेईन. आप आपको गेला
सर, मुझे लगता है कि Ahmednagar जैसा शहर जो कि फोर मेजर हाईवेज़ को कनेक्ट करता है, इसमें जॉब की अपॉर्चुनिटीज़ ज़्यादा होनी चाहिए, कनेक्टिविटी होना चाहिए, I T parks होने चाहिए. आज I T park की अगर बात की जाए तो पुणे से ज़्यादा बैंगलोर और यहाँ पे मौजूद है, बट Ahmednagar में इस चीज़ का नामो निशान नहीं है. एम I D C की डेवलपमेंट की जब बात की जाती है तो कोई पॉलिटिशियन उसमें पार्टिसिपेट नहीं करता है. I don't know why they step back, but major highways है हमारे पास, ट्रांसपोर्टेशन की फैसिलिटीज़ है, फोर मेजर हाईवेज़ है, तो उसे कनेक्ट करना चाहिए, अंडरस्टैंड. बट यहाँ पे वैसा कुछ नहीं है. अम्यूज़मेंट पार्क के नाम पे आज हमारे पास में गिने चुने कुछ जगह है जहाँ पे लोग जाते हैं और वो भी नीट एंड क्लीन नहीं है. So when tax payers tax pay करते हैं तो उसमें से कॉमन मैन कुछ डिज़र्व करता है, सो, वो चीज़ हमें मिलनी चाहिए, वो हमारी हक की चीज़ है. ट्रांसपोर्टेशन की बात हो जाए तो ट्रांसपोर्टेशन में जैसे आपने कहा कि बस सर्विस थी, but it is not available now. So what is the reason behind that? इसके पीछे का रीज़न क्या है वो देखना ज़रूरी है. सो, एक ऐसा लीडर चाहिए हमें जो Ahmednagar को एक आइडेंटिटी दिला सके, जिसका आइडेंटिटी आज तक नहीं हुआ है, राइट, और उसमें डेवलपमेंट ला सके.
आपल्या लक्षात आलं असेल, मी प्रोमिनंट इंग्लिश ह्या ठिकाणी आलो होतो. ह्या ठिकाणचे सर्वजण जे विद्यार्थी आहेत हे काहीतरी एक आशा घेऊन पुढे चाललेले आहे, त्यामुळे ते ह्या क्लासला येतात की आपल्याला इंग्लिश बोलता आलं पाहिजे आणि इंग्लिश बोलता आल्यानंतर आपल्याला कुठंतरी एक चांगला जॉब मिळाला पाहिजे. परंतु जॉब मिळवण्यासाठी त्यांना नगरमध्ये कुठंही त्यांचं स्वप्न पूर्ण होईल असा अ, विषय नाही राहिलेला. त्यामुळं त्या प्रत्येकाला वाटतं की ह्या ठिकाणी ते एक आशेचा किरण म्हणून या नवीन उमेदवारांकडे बघत आहे, या तरुण उमेदवारांकडे बघत आहे. सर्व तरुण उमेदवार आहेत, परंतु त्यांनी एक स्पष्टपणे या ठिकाणच्या सर्वांनी सांगितलं की आम्हाला कोणावरती टीकाटिप्पणी करायची नाही, आम्हाला कोणत्या उमेदवाराचा अ, जे जयकार करायचा नाही, परंतु उमेदवारांनी सुद्धा व्हिजनवर बोललं पाहिजे, बलकी कोणावरती टीका करून आपली पोळी भाजली गेली पाहिजे नाही पाहिजे असं त्यांना वाटतं. आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी सर्वांतर्फे आणि मी स्वतः ए टी व्ही न्यूजतर्फे आपल्या सर्वांना एक आव्हान करतो की परवा दिवशी मतदानाला जा, आपल्या मतदानाचा अधिकार बजवा, कारण की आपण कुठेही सुट्टीला जाऊ नका किंवा सुट्टी हॉलिडे साजरी करायला जाऊ नका, परंतु आपलं एक मत हे भविष्य बदलू शकतं. त्यामुळं कृपया करून प्रत्येकाने मतदान करा म्हणजे करा.